घुसखोरांची समस्या हा रत्नागिरी जिल्ह्यामध्ये एक गंभीर समस्या निर्माण झालेली आहे आणि म्हणून आम्ही एक प्रशासनाला शासनाला एक असं आवाहन करत आहोत की या जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये प्रत्येक गावामध्ये जे काही संशयित ठिकाणं तुम्हाला अशी वाटत आहेत तर त्या ठिकाणी बॉम्बिंग ऑपरे ऑपरेशन आपरे, आपरे, सर्च ऑपरेशन तुम्ही करा आणि जिथे जिथे असे घुसखोर आहेत का याची तुम्ही सखोलपणे चौकशी केली पाहिजे असं एक आम्ही आवाहन करतो दुसरं म्हणजे आता जो विषय झाला की घरमालक भाडेकरू वगैरे ठेवतात तर त्यांनीसुद्धा जे भाडेकरू येत आहेत त्यांच्याकडे तर त्यांचंसुद्धा त्यांनी तपासणी केली पाहिजे कागदपत्रांची एवढंच नव्हे तर जे कामगार येत आहेत बाहेरून काही कुठे मासेमारीसाठी असतील किंवा कन्स्ट्रक्शनमध्ये असतील तर त्यांचीसुद्धा त्यांनी कागदपत्रांची नीट पडताळणी केली पाहिजे आणि पोलिस हां पोलिस व्हेरिफ व्हेरिफिकेशन केलं पाहिजे आणि जर संशयित आढळत असतील तर त्यांनी पोलिसांमध्ये तक्रार ही केली पाहिजे आणि दुसरं म्हणजे हे बनावट कागदपत्र जे आढळलेली आहेत तर ही बनावट कागदपत्र देणारे जे कोणी आहेत त्या रॅकेटची पाळंमळं खोदून काढून त्यांच्यावरती पण कठोरात कठोर कारवाई करावी असं एक आम्ही आवाहन करत आहोत आणि घुसखोरांना जे आश्रय देत आहेत अगदी त्यांना जामीन मिळवण्यासाठी पण जे प्रयत्न करत आहेत किंवा जे जामीन देत आहेत म्हणजे त्यांना सर्वतोपरी घुसखोरांना मदत करणार आहेत त्यांच्यावरसुद्धा कठोरात कठोर कारवाई करावी देशद्रोहाचे गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही हिंदू जनजागृती समितीच्या वतीने आम्ही मागणी करत आहोत प्रशासनाकडे प्रशासनाने याची दखल घ्यावी आणि याचबरोबर आम्ही लोकप्रतिनिधींना पण याचं निवेदन देणार आहोत आपल्या तालुक्यातले जे लोकप्रतिनिधी आहेत त्यांना पण आपण निवेदन देऊन हा सगळा विषय त्यांच्या कानावर घालणार आहोत कारण शेवटी त्यांच्यावरती पण एक दायित्व आहे या प्रत्येक आपल्या तालुक्याचं ता जिल्ह्याचं